लोकशिक्षण मंडळ सिन्नर संचलित भोजापूर खोरे हायस्कूल चास या ठिकाणी माझा विठ्ठल कला प्रदर्शनाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सिन्नर तालुक्यातील भोजापूर खोरे हायस्कूल चास या ठिकाणी आषाढी एकादशीचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माझा विठ्ठल या कला प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या कला कौशल्याला वाव देत प्रदर्शनातून माझा विठ्ठल साकारला. विविध प्रकारच्या विठ्ठलाच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात मांडल्या होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वस्त जगनशेठ खैरनार हे होते. यावेळी व्यासपीठावर सुदाम दराडे, विश्वस्त भारत शेळके, संचालक सोमनाथ भाबड, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे दराडे CR शिक्षण अधिकारी सुभाष बिडकर सांगळे, मुख्याध्यापक भांड SP, पर्यवेक्षक सदाभाऊ खैरनार, वाल्मिक भाबड, अशोक खैरनार, MR Ghuge, कलाशिक्षक रत्नाकर RR, कलाशिक्षक बिडगर, घोडगे, गांगुर्डे, त्याचबरोबर सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून माझा विठ्ठल या कला प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विठ्ठलाच्या विविध कलाकृतींची पाहणी करण्यात आली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचेच आभार मुख्याध्यापक सांगळे VN यांनी मानले.
संचलित भोजापूर खोरे हायस्कूल चास या विद्यालयामध्ये आज माझा विठ्ठल चित्रकला प्रदर्शन आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्मान्य सांगळे सर, पर्यवेक्षक सन्मान्य श्री भान सर आणि चित्रकला विषयाचे शिक्षक सन्मान्य श्री MR Ghuge sir, Ratnakar RR या दोन्ही चित्रकला शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि विद्यालयाचे प्रमुख मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली आज विद्यालयामध्ये उद्या जरी आषाढी वारी असली तरी या आषाढी वारीच्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये माझा विठ्ठल चित्रकला प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनाच्या निमित्तानं आपल्या संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सन्मान्य जगनशेठ खैरनार, दुसरे विश्वस्त सन्मान्य सुदामदादा दराडे, संस्थेचे संचालक सन्मान्य भारतशेठ शेळके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ शेठ भाबड या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनी सुभाष शेठ बेडगर आणि रामदास शेठ खैरनार, सर्व ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. विद्यालयाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आता औपचारिकरित्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य जगनशेठ खैरनार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना हे प्रदर्शन पाहण्यासाठी खुलं केलं जाईल आणि SN चॅनलचे संचालक सन्मान
Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.